चला या ठिकाणी पुन्हा एकदा आर्यन इन्फॉर्म येण्याचा प्रयत्न करतोय. एक मल्टी पॉईंट रेड केली या खेळाडूला आणि या ठिकाणी मात्र चार खेळाडूंचा डिफेन्स येऊन शिल्लक राहिलाय. आणि या चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी आर्यन मोहिते या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. संघाचा पाहायला मिळतोय, परंतु चढाईपटू थोडासा शांत सेमी खेळ मध्यरेषेवरती स्थिरावतोय. नजरेचा कटाक्ष सातत्याने बजरवरती टाकला जातोय. एक शांत सेमी खेळ करत वेळ काढून खेळ करण्याचा प्रयत्न आहे.
अशी ठेवा.
माघारी परतलाय प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश
अशी जरा अशी.
चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आक्रमण करतोय.
हल्ली नाही पाहिजे.
प्रथमेशच्या खेळावरती आज मात्र क्रीडा रसिकांची नजर असतील आणि श्रीदत्त लाडघर संघासाठी चांगल्या दर्जाचा खेळ अगदी मागचे दोन दिवस करत आलाय. आजचा दिवस महत्वपूर्ण आहे. या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन पुन्हा एकदा थोडासा शांत सेमी खेळ, थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न आहे. समोर या ठिकाणी श्रीदत्त लाडघर संघ आर्यन मोहिते या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं जात आहे आणि या ठिकाणी थर्ड रेड आहे. तिसरी चढाई पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी पुन्हा एकदा श्रीदत्त लाडघर संघाच्या माध्यमातून आर्यन मोहितेला पाचारण केलं जात आहे. चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये बोनस लाईन ऑफ असेल, टच पॉईंट घेणं अनिवार्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. थोडासा क्रम खेळ करण्याचा प्रयत्न आर्यनचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र सक्सेसफुल होईल. रनिंग हँड टच आर्यन मोहिते मैदानाच्या आतमध्ये इन फॉर्म येतोय. श्रीदत्त लाडघर संघासाठी आनंदाची बातमी आहे. तर दुसऱ्या बाजूला छावा प्रतिष्ठान थोडासा स्ट्रगल करावा लागेल जर आर्यन मोहितेने अशाच प्रकारे चांगल्या दर्जाचा खेळ दिला. या ठिकाणी जर्सी क्रमांक तीन या खेळाडूला पाचारण केलं जात आहे. आक्रमण करण्याचा प्रयत्न या खेळाडूचा देखील आहे. अगदी मोमेंटम बघा पुन्हा एकदा शिफ्ट झाला श्रीदत्त लाडघर संघाकडे. सातत्याने अगदी चांगला खेळ करतोय. वेळ निघत चालली आहे. बदलवरती रिटर्न वाजायला सुरुवात झाली आहे. डिफेन्स सेट सक्सेसफुल कामगिरी होती आहे श्रीदत्त लाडघर संघाच्या खात्यामध्ये. आणि जो पलट या ठिकाणी ऑल आउट घेतला गेला त्या ऑल आउटची परतफेड करण्याच्या दिशेने श्रीदत्त लाडघर संघ या ठिकाणी मात्र अग्रेसर झाला आहे. दोन खेळाडूंचा डिफेन्स आहे. आर्यन मोहिते पुन्हा एकदा सज्ज होईल. भक्कम बांध्याचा चढाईपटू आक्रमण करतोय. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होते मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी सक्सेसफुल होईल. गुणाची कमाई होतीये. छावा प्रतिष्ठान संघाचा एकाएकी उरलेला खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळेल, पण त्याचा एक क्षणभर विश्रांती मागून घेतली आहे. कोचेस कॉर्नरकडे पुन्हा एकदा जाऊया. दोन दिग्गज संघ प्रशिक्षक या ठिकाणी आपल्या संघाला लीड करतायत.
झोपेला बसेल.
या ठिकाणी एकाएकी उभेला खेळाडू छावा प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला आहे. जर्सी क्रमांक दोन मुरुड गावाला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. छावा प्रतिष्ठान संघासाठी आपला खेळ सादर करतोय. फुल बॅक डिफेन्स आहे मैदानाच्या आतमध्ये श्रीदत्त लाडघर संघाचा. सातत्याने right to left, left to right साठी सजवण्याचा प्रयत्न आहे, परंतु यावेळेस मात्र अविनाशने जेरबंद केलाय. One plus two is equal to three point Shridatt Ladghar संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहे. स्कोर कार्ड ऐकूया. या ठिकाणी या स्कोर कार्ड दोन्ही संघाच्या समान गुणांवरती जाऊन पोहोचलाय. दहा या गुणसंख्येवरती श्रीदत्त लाडघर तर दहा या गुणसंख्येवरती छावा प्रतिष्ठान. ऑल आउट या ठिकाणी दिला गेलाय. ऑल आउटची परतफेड मैदानाच्या आतमध्ये केली गेली अगदी पहिल्या सत्रामध्ये आणि त्यानंतर मात्र समोरचा रनिंग अँड टच प्रथमेश काटकर या खेळाडूचा सक्सेसफुल होईल. छावा प्रतिष्ठान अगदी सुरुवातीच्या मिनिटामध्ये चांगल्या दर्जाचा खेळ केला, परंतु ज्या पद्धतीने आर्यनला आपण पाहिला तो खेळाडू इन्फॉर्म आला, सातत्याने गुणाची कमाई करताना पाहायला मिळाला. त्याचा डिफेन्स देखील पुन्हा एकदा त्याच ताकदीने खेळताना देखील सज्ज झालाय. त्यामुळे पुन्हा एकदा सामना अगदी रोमहर्षक स्थितीमध्ये आणि एका गुणाची महत्वपूर्ण आघाडी श्रीदत्त लाडघर संघाकडे येऊन ठेपली आहे.